आज आपण बनवणार आहोत तांदूळ आणि चण्याच्या डाळीचा dhokla. अप्रतिम जाळीदार dhokla तांदूळ आणि डाळीमुळे तयार होतो. करायला अतिशय सोपा, फक्त याला करण्यासाठी एक दिवस इतका अवधी लागतो. ज्या प्रकारे आपण इडलीचा बॅटर बनवतो त्याच प्रकारे बॅटर बनवून हा dhokla तयार केला जातो. तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल किती जाळीदार आणि एकदम सॉफ्ट असा आपला हा dhokla तयार झाला आहे. तर चला आज याची आपण कृती कशी आहे ते बघूया. हा dhokla करण्यासाठी आपल्याला तांदूळ आणि चण्याची डाळ या दोन्हीच गोष्टी यूज करायच्या आहेत. जाळीदार dhokla घरच्या घरी करणं अतिशय सोपं आहे. इथे जो मी तांदूळ घेतलेला आहे एक वाटी, हा मी घेतलेला आहे परिमल तांदूळ, म्हणजे एकदम साधा तांदूळ जो इडलीसाठी वापरला जातो. तुम्ही उकडा तांदूळ वापरला तरीसुद्धा चालेल. एक वाटी तांदळासाठी अर्धी वाटी चण्याची डाळ हे प्रमाण आहे. आता तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे आणि आपण भरपूर पाणी टाकून याला कमीत कमी तीन तास झाकून ठेवणार आहोत. थंडी असेल तर थोडंसं जास्त चार ते पाच तास ठेवा. अजून इतकी जास्त थंडी नाही पडली आहे, त्याच्यामुळे फक्त मी तीन तास ठेवले होते. तीन तासानंतर एकदा चेक करा, ह्यातला तांदूळ आणि डाळ चांगली फुलली पाहिजे. नखाच्या मदतीने जर तुम्ही बघितलं तर डाळ सहज तुटली पाहिजे, इतकी डाळ नीट भिजणं गरजेचं आहे. आता ह्याच्यातलं अतिरिक्त पाणी काढून टाकूया आणि मिक्सरला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. हे ग्राइंड करत असताना ह्याच्यामध्ये मी अर्धा कप दही घेतलं होतं. जितकी चण्याची डाळ असेल तितकंच आपलं दही घ्यायचं आहे. दही आंबट नकोय. अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि मिक्सरला ग्राइंड करून घेतले. ज्या पद्धतीने आपण इडली किंवा dhokla कर डोसा करण्यासाठी ग्राइंड करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला फाईन पेस्ट तयार करायची आहे. आता ही जी फाईन पेस्ट आहे ही रात्रभर आपल्याला फर्मेंट करायची आहे. तसं आपण इडली करतो साधारण सहा ते सात तास किंवा आठ ते दहा तास ठेवतो, त्याच पद्धतीने आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी ही सगळी प्रोसेस रात्री अकरा वाजता केली होती. बघा पाणी खूप जास्त नाही घातलं आहे, या पाण्यावरती कंट्रोल ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे. मला वाटण्यासाठी फक्त अर्धा वाटी पाणी लागलं होतं. रात्रभर झाकून ठेवलं होतं आणि सकाळी आठ वाजता मी हा dhokla केला होता. बघा किती मस्त फर्मेंट झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अजून जास्त टेस्ट देण्यासाठी मिरच्या आणि आल्याची पेस्ट करायची. हिरवी मिरची आणि आलं तुम्ही तुमच्या स्वादाप्रमाणे घ्या. मीठ घातले, ह्याच्यामध्ये मी लिंबाचा रस पण घातला होता, पण व्हिडिओ एडिट करताना राहून गेला आहे. अर्धा लिंबाचा रस, एक चमचा हळद, परत अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे, एक चमचा साखर घातलेला आहे, दोन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. सगळं नीट परत एकदा फेसून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं अंदाजाने घाला, जास्त पाणी झालं तर याची जाळी येणार नाही. मी आत्ता फक्त अर्धा वाटी इतकंच पाणी घातलेलं आहे.
चमच्याने नीट फेसून घेतलेला आहे. हे सगळं करत असताना बाजूला मी पाणीसुद्धा तापत ठेवलं होतं, ज्याच्यामध्ये dhokla मला स्टीम करायचा आहे. ज्या प्लेटमध्ये करायचा आहे त्या प्लेटला सगळीकडे तेलाचा हात लावून घेतला आहे. एक इनोचं पॅकेट घेतलेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं पाणी घातलेलं आहे एक टेबलस्पून, आणि परत स्पॅच्युलाने मी त्याला नीट फेटून घेतलेला आहे. जेव्हा आपण हे फेटणार आहोत ना, लक्षात घ्या ह्याचा जो कलर आहे ना हा हलका लाईट होतो. एकाच डायरेक्शनला आपल्याला फेटून घ्यायचा आहे. फेटल्या फेटल्या लगेच ज्या थाळीमध्ये किंवा ज्या प्लेटमध्ये किंवा पातेल्यात तुम्ही करणार असाल त्याच्यात त्याला शिफ्ट करा आणि लगेच आपल्याला स्टीम करायचं आहे. बाजूला स्टीमरचं पाणी बघा ऑलरेडी तापून झालेलं आहे. ही प्लेट त्याच्यामध्ये ठेवलेली आहे. आता ज्याच्यावरती प्लेट झाकणार ना त्या प्लेटला अखंड सगळीकडून एक नॅपकिन गुंडाळायचं आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत. म्हणजे जे प्लेटवरचं पाणी आहे हे ढोकळ्यामध्ये पडत नाही. याआधीसुद्धा मी खूप वेळा दाखवलेलं आहे. वीस मिनिटांनंतर मी चेक केले, वीस मिनिटं मीडियमवरती गॅस होता, सुरी टाकून चेक केले, मस्त dhokla इथे माझा वाफून तयार झालेला आहे. आता जिथपर्यंत dhokla गार होतोय तिथपर्यंत त्याची फोडणी करूया. दोन टेबलस्पून तेल घेतले, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून मोहरी घातलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अर्ध वाटी पाणी आणि एक टेबलस्पून साखर. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर नक्की घाला, साखर घातल्याने खूप छान टेस्ट येते. जेव्हा पाणी घाला ना लगेच झाकून ठेवा, नाहीतर अखंड गॅसच्या बर्नरवरती हे पाणी उडतं. एक टेबलस्पून पांढरे तीळ घातलेले आहेत, पण तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसतील नका घालू. dhokla थंड झाल्यानंतरच कापायचा आहे आणि ही जी आपण फोडणी केली होती ही खमंग झाली पाहिजे. फोडणीसुद्धा आपण थंडच घालणार आहोत हे लक्षात घ्या. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये dhokla कापून घ्या, त्याच्यावरती आता फोडणी घालूया. फोडणी ही थंड झाली पाहिजे हे लक्षात ठेवा, ढोकळासुद्धा थंड झाला पाहिजे. जे मी फोडणीचं प्रमाण दिलं हे परफेक्ट प्रमाण आहे या पूर्ण ढोकळ्यासाठी. फोडणी सगळी मी इथे वापरलेली आहे, फक्त थोडीशी दोन चमचे फोडणी बाजूला ठेवली होती आणि जेव्हा मी प्लेटिंग केलं परत त्याच्यावरती मी फोडणी टाकली होती. वरती भरपूर कोथिंबीर टाकायची आहे. आवडत असेल तर ओला खोबरंसुद्धा तुम्ही किसून टाकू शकता, खोबऱ्याने सुद्धा खूप छान चव येते. अप्रतिम जाळीदार असा आपला dhokla तयार झालेला आहे. जर तुम्हाला माझे खाद्यजत्रा मराठी यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या खाद्यजत्रा चॅनलला लाईक करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आजचा हा dhokla कसा झालेला आहे. थंडीमध्ये फक्त लक्षात घ्या की हे पीठ भिजण्यासाठी, आंबण्यासाठी कमीत कमी दहा ते बारा तास ठेवा. मी जेव्हा केलं होतं तर खूप जास्त थंडी नव्हती, मी आठ तासात बनवलं आहे.